शिवराज महाविद्यालयात जिल्हास्तरीय आविष्कार संशोधन स्पर्धा, एकोणचाळीस महाविद्यालयांच्या एकशे नव्याण्णव विद्यार्थ्यांचा सहभाग. न्यू कॉलेज कोल्हापूरला जनरल चॅम्पियनशिप. शिवराज महाविद्यालय आणि शिवाजी विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित जिल्हास्तरीय आविष्कार संशोधन स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कोल्हापूर जिल्ह्यातील एकोणचाळीस महाविद्यालयांमधील एकशे नव्याण्णव विद्यार्थी विद्यार्थिनींनी या स्पर्धेत सहभाग घेतला. विविध गटांमध्ये उत्कृष्ट संशोधन प्रकल्प सादर करणाऱ्या विजेत्यांचा गौरव करण्यात आला. स्पर्धेचा उद्घाटन समारंभ शिवराज विद्या संकुलाचे अध्यक्ष प्राध्यापक किसनराव कुराडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर पी टी गायकवाड, विद्यार्थी विकास विभाग, शिवाजी विद्यापीठ, doctor T M Chougale, N S S विभाग, डॉक्टर आर एच अत्तिग्रे आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेतील विजेते पुढीलप्रमाणे: ह्युमॅनिटी, लँग्वेज आणि फाईन आर्ट्स गट, प्रीती भिसे, D K S C college, Ichalkaranji, Shruti Mane, Mahavir college, Kolhapur. Commerce, management आणि लॉ गट, श्रावणी गुरव, new college Kolhapur, Rasika Gaikwad, Vivekanand college Kolhapur. Pure science गट, अनुराधा बोरनाईक, देवचंद कॉलेज अर्जुन नगर, संचिता शिरवळ, के I T Kolhapur. Agriculture आणि ॲनिमल हजबंडरी गट, रितिका कोंडुस्कर, भारती विद्यापीठ कोल्हापूर आणि धनश्री घाटगे, तात्यासाहेब कोरे कॉलेज वारणानगर. इंजिनिअरिंग आणि टेक्नॉलॉजी गट, दीक्षा घोसरवाडे, न्यू कॉलेज कोल्हापूर, निखिल पाटील, एस जी एम महाविद्यालय महागाव. स्पर्धेचं परीक्षण डॉक्टर नंदकुमार मोरे, डॉक्टर संभाजी शिंदे, डॉक्टर अविनाश पाटील यांच्यासह पंधरा तज्ज्ञांनी केलं. या कार्यक्रमाचं आयोजन प्राध्यापक सुशांत पांगम आणि प्राध्यापक विश्वजित कुराडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. सूत्रसंचालन डॉक्टर अशोक मोरमारे आणि डॉक्टर श्रद्धा पाटील यांनी केलं, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक गौरव पाटील यांनी केलं. न्यू कॉलेज कोल्हापूरला जनरल चॅम्पियनशिप देऊन गौरवण्यात आलं. प्राचार्य डॉक्टर एस एम कदम यांनी यशस्वी आयोजनासाठी महाविद्यालयातील सर्व शिक्षक आणि प्रशासकीय कर्मचाऱ्यांचं अभिनंदन केलं.